नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत Acemiz plus या टॅबलेटचा वापर, युजेस, त्याचा डोस, हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच मेडिकलविषयी माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर Acemiz plus ही एक पेनकिलर अशी टॅबलेट आहे. तर हिचा वापर आपण अंगदुखी, त्यानंतर पाठदुखी, त्यानंतर मानदुखी, जे जे बोन पेन आहेत, जॉईंट पेन आहेत, त्यामध्ये आपण याचा वापर करू शकतो. त्यानंतर तापमध्ये पण आपण याचा वापर करू शकतो. तर आपल्याला काही ठिकाणी मार वगैरे लागल्यावर त्या ठिकाणी वेदना होतात, त्यासाठी सुद्धा Acemiz plus डॉक्टर आपल्याला प्रिस्क्राईब करतात. तर याचा जो रिझल्ट आहे तो खूप छान आहे. तर याच्यामध्ये दोन कंटेन आहेत, एक ॲसेलोफिनॅक आणि दुसरा आहे पॅरासिटामॉल टॅबलेट. तर याच्यामध्ये ॲसेलोफिनॅक IP याची मात्रा 100 मिलीग्रॅम आहे. त्यानंतर पॅरासिटामॉल IP याची 325 mg मात्रा आहे. तर याचा जो रिझल्ट आहे तो खूप छान आहे. तर याचा डोस कसा घ्यायचा? तर सकाळ संध्याकाळ जेवणानंतर आपण याचा वापर करू शकतो. पण हे घेण्या अगोदर आपल्याला डॉक्टरचा सल्ला नक्कीच घ्यायला पाहिजे. तर याची जी मॅन्युफॅक्चरिंग आहे ती lupin या कंपनीद्वारे केली जाते. तर ही आपल्याला कुठल्याही मेडिकल स्टोअरवर सहज अवेलेबल होणारी अशी टॅबलेट आहे. तर हिची जी 10 टॅबलेटची जी प्राईज आहे ती 108 रुपयाला आहे. म्हणजे ही आपल्याला 10 रुपयाला पर टॅबलेट किंवा 10 रुपये 8 पैशाला पडू शकते. तर आपल्याला ही कुठेही मेडिकल स्टोअरवर सहज अवेलेबल होणारी अशी एक टॅबलेट आहे. तर याची नॉर्मली अशी जास्त काही साईड इफेक्ट नाहीत. तर आपल्याला उलटी, मळमळ किंवा ॲलर्जी, अंगाला खाज अशा प्रकारे होऊ शकते. असं काही आढळल्यास आपल्याला डॉक्टरांशी संपर्क करायचा आहे. तर हातपायदुखीमध्ये आपल्याला ही रेग्युलर टॅबलेट घ्यायची नाही, कारण याने असं केल्यास आपल्याला लिव्हर आपलं डॅमेज होण्यास प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला याचा घेण्या अगोदर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे आणि आपण याचा रेग्युलर वापर करायला नाही पाहिजे. तर अशा प्रकारे याची माहिती होती. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.